नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे असो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे असो, तर हे पैसे आपल्याला डी बी टीच्या मार्फत आपल्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. मग जे आपल्या आधारशी बँक लिंक आहे तर त्याच खात्यामध्ये ते पैसे जात असतात. शेतकरी मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपले दोन तीन चार खाते त्या ठिकाणी बँकेचे असतात, मग कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे गेले आहे तर ते आपल्याला समजत नाही. मग मित्रांनो, हेच आपल्याला समजण्यासाठी किंवा आपले कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे गेले हे कसं बघायचं, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जी आधारची वेबसाईट आहे U I D A I dot G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन आपली आधारला कोणती बँक लिंक आहे तर ते आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तेच तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की कशा पद्धतीने आपण घरच्या घरी मोबाईलवर बँक कोणती लिंक आहे तर ते बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, चला तर वेळ न घालवता आपण बघूया आता बँक कोणती आपल्या आधारला लिंक आहे तर ते कसं बघायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर त्या ठिकाणी आलेलो आहे. तर यामध्ये आपल्याला गुगल त्या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलवर आपल्याला त्या ठिकाणी सर्च करायचं आहे U I D A. U I D A search केल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीने इंटरफेस त्या ठिकाणी दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी आपल्याला पहिलीच वेबसाईट आपल्याला बघायला मिळते U I D A dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने पुन्हा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला इंग्लिश, हिंदी, मराठी जी काय आपली भाषा आहे तर त्या भाषेमध्ये आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण इंग्लिश सिलेक्ट करूया. इंग्लिश सिलेक्ट केल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माय आधार यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. माय आधारवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने बरेचसे ऑप्शन त्या ठिकाणी दाखवत आहे. यामध्ये चेक आधार अपडेट स्टेटस, त्या ठिकाणी book and appointment, check Aadhaar status, download Aadhaar असे bank seeding status, check Aadhaar validity असे बरेचसे ऑप्शन त्या ठिकाणी आधारच्या मार्फत आपल्याला ज्या सेवा पुरवत आहे तर ते आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चेक आधार स्टेटस यावर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने पुन्हा इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होणार आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा असा इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला इंटर आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे जो आपल्याला ज्या शेतकऱ्याचं आपल्याला कोणती बँक लिंक आहे ते बघायचं आहे तर त्या शेतकऱ्याचा आपल्याला त्या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी इंटर कॅप्चा जो आपल्याला कॅप्चा दाखवत आहे तर तो जशाची तसा आपल्याला कॅप्चा त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर आपल्याला log in with O T P यावर क्लिक करायचं आहे. कधी कधी असा प्रॉब्लेमसुद्धा शेतकरी मित्रांनो आपल्याला टेक्निकल इश्यूमुळे येऊ शकतो. तर त्यामध्ये आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी कॅप्चा टाकून आधार नंबर टाकून आपल्याला त्या ठिकाणी माहिती टाकायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने पुढे आपल्याला इंटर ओ टी पी त्या ठिकाणी मागवत आहे. आपल्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या नंबरवर आपल्याला एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर पुन्हा लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता document update, download Aadhaar, order Aadhaar P V C card, address update, bank seeding status, generate virtual I D, unlock biometric authentication history. आपण यामध्ये डाउनलोड आधारवर आपण डाउनलोड आधार त्या ठिकाणी करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, हे जे बँक सेंडिंग स्टेटस आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आधार नंबरचे आपल्याला शेवटीचे चार अंक त्या ठिकाणी दाखवले जाईल. त्यामध्ये कोणती बँक ॲक्टिव्ह आहे तर त्या बँकेचे नाव त्या ठिकाणी दाखवलं जाईल आणि बँक सेंडिंग स्टेटस यामध्ये ॲक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दाखवलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता यामध्ये हिरवी टीक आहे आणि या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवत आहे. आपली बँक कधी आपल्या आधारला कनेक्ट झालेले आहे ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दाखवतं. लास्ट अपडेट डेट म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीने लास्ट जी डेट आहे तर ती सुद्धा त्या ठिकाणी दाखवतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरच्या घरी मोबाईलवर कोणती आपल्या आधारला बँक नंबर बँक लिंक आहे तर ते आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, काही अडचण आल्यास तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो धन्यवाद. जय जवान, जय किसान.